मित्रांनो, आपण अभयारण्यामध्ये किंवा दुरून जरी सिंह बघितला तरी बऱ्याच जणांचा थरकाप उडतो, पण एक रेल्वे ट्रॅकचा गार्ड रेल्वे ट्रॅकवरती आलेला सिंहाला एका काडीने जवळ जाऊन हकलत आहे, तेही हुर्र हुर्र करून सर. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका रेल्वे ट्रॅकवरती एका पुलावरती बॅरिकेड लावलेले आहे, रेल्वे गाडीचा येण्याचा वेळ झालेला आहे. मित्रांनो, अशातच एक भला मोठा सिंह रेल्वेच्या पटरीवरती येतो. हे तेथील एका गार्डला दिसते आणि तो त्या सिंहाला हकलण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण बघू शकताय की त्या रेल्वे गार्डने मोठ्या हिमतीने आपल्या हातात काडी घेतलेली आहे आणि तो सिंहाच्या जवळ जाऊन सन त्याला हुर्र हुर्र करून सन हकलत आहे आणि तो सिंहही त्या रेल्वे गार्डला घाबरून सन रेल्वेच्या पटरीवरून बाजूला उतरतो आणि जंगलामध्ये आपला आपला रस्ता धरतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून रेल्वे गार्डने ज्याप्रमाणे हिंमत दाखवून त्या सिंहाला रेल्वे पटरीवरून हकलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हकललेला आहे, त्याची सर्वदूर जोरात चर्चा होत आहे आणि सर्व त्याच्या हिमतीचे कौतुक करत आहेत. मित्रांनो, काही जणांचं म्हणणं आहे की ह्या गार्डला खरंच मानावं लागेल, हा सुपरमॅन आहे. तर काहींचं म्हणणं आहे की गार्डच्या हिमतीला सलाम. अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.